ahmednagar शहरातील युवा नेते नितीन भुतारे यांच्यावर मनसे पक्षानं कारवाई केल्याप्रकरणी अहमदनगरमधील ओबीसी समाजाच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आलाय. ahmednagar शहरातील नितीन भुतारे यांच्यावर maharashtra नवनिर्माण सेना या पक्षानं चुकीच्या पद्धतीनं कारवाई केल्यामुळे सकल ओबीसी समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलाय. शहरातील माळीवाडा वेस येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. मनसेचे नितीन भुतारे यांनी लोकसभेचे नगर दक्षिण मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार sujay vikhe patil यांच्या विरोधात भूमिका मांडल्यामुळे आणि सर्वसामान्य जनतेच्या बाजूने भूमिका घेतल्याने मनसेनं त्यांच्यावर केलेली ही कारवाई चुकीची आहे. कुठलीही चूक नसताना त्यांच्यावर कारवाई करणं हा अन्याय ओबीसी समाज सहन करणार नाही. सर्व ओबीसी समाज युवा नेते नितीन भुतारे यांच्या पाठीशी उभा आहे. सत्य आणि परखड भूमिका घेणं हे नितीन भुतारे यांचं काम आहे आणि ते सातत्यानं करत आले. त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न कोणी केला तर ते ओबीसी समाज सहन करणार नाही, असं भरत गारुडकर यांनी यावेळी बोलताना सांगितलं. याप्रसंगी बाळासाहेब बोराटे, दत्ता जाधव, परेश लोखंडे, राजेंद्र पडोळे, सुरेश चिपाडे, रमेश सानप, सागर फुलसौंदर, मंगेश खंगले, बाबा पटवेकर, कैलास दळवी, रोहित पठारे, लवेश गोंधळे, माऊली गायकवाड, अनिल इवळे, रमेश चिपाडे, कॅप्टन सुधीर पुंड, इंजिनियर चंद्रकांत पुंड, जालिंदर बोरुडे, अमोल भांबरकर, दीपक खेडकर, गणेश बनक, सुरेश आंबेकर, गणेश कोल्हे, भाऊसाहेब कोल्हे, ब्रिजेश ताठे, विशाल वालकर, मनोज गाडळकर आदी यावेळी उपस्थित होते.
ते नितीनजी भुतारे हे मनसेचे पदाधिकारी होते. त्यांनी मागील काही हप्त्यामध्ये आपले जे विद्यमान खासदार आहेत vikhe patil, तर त्यांनी अशी जी स्पर्धा घेतली होती का जे जे एवढा आपला मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातील कोणी बी vikhe पाटलाची रेकॉर्डिंग आणीन, म्हणजे रेकॉर्डिंग कुठल्या संदर्भात, तर विकास कामं केली, सामान्य नागरिक जे vikhe पाटलासंग बोललाय त्याची जे रेकॉर्डिंग आणीन त्याला माझ्या वतीने एक हजार रुपयाचं पारितोषिक मी देईन असे नितीनजी भुतारे असे बोलले होते. तर त्यांच्यावर जे जे आता विद्यमान खासदार आहेत sujayji vikhe patil, त्यांनी जर हे यांच्या मनसेतील जे पक्षाचे काही बांडगुळ आहेत, पदाधिकारी बांडगुळ, त्यांना हाताला धरून त्यांचं जे मनसेचं पद, ते जिल्हा सचिव आहेत, त्यांचं जे पद घालण्याचं काम ह्या vikhe पाटलांनी केलं आहे. म्हणजे vikhe पाटलांनी त्यांचं पदच नाही घातलं तर समस्त ओबीसी समाजावर त्यांनी अन्याय केलाय. म्हणजे त्यांनी कायम दाखवून दिलंय ओबीसी समाज कायम आमच्या असा असा राहिला पाहिजे, तसा राहिला पाहिजे.
कायम असुरक्षित राहिला पाहिजे ओबीसी समाज, असं हे vikhe पाटलांनी दाखव दाखवून दिलंय. मागील जे एका दोन महिन्यापूर्वी जे मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय चालू होता, तर भुजबळ साहेबांनी जर ओबीसी समाजाची एकदम बाजू भक्कमपणे मांडून धरली होती. भुजबळ साहेबांचं म्हणणं काय होतं, मराठा समाज आरक्षण भेटावं, पण ते ओबीसी तुमचा ओबीसी धक्का न लागता मराठा समाज आरक्षण द्यावं. तर त्यांचे पिताश्री त्यांचे पिताश्री काय बोलले होते का भुजबळ साहेबांनी राजीनामा द्यावा, तर त्यांचा काय अधिकार भुजबळ साहेबांचा राजीनामा मागायचा? जेव्हा शिवसेना सोडून भुजबळ साहेब आपलं शिवसेना सोडून भुजबळ साहेब राष्ट्रवादीत दाखल झाले तर चाळीस आमदार घेऊन आले होते. यांचे पिताश्री congress सोडून भाजप दाखल झाले, यांनी किती आमदार आणले? याच्यावरूनच आपलं त्यांनी पहिली ओळखावी आणि आमचे भुजबळ साहेब यांच्यावर टीका करावी. आणि आमचे हे सामान्य कार्यकर्ते, अरे हे नितीनजी भुतारे आमचे सामान्य कार्यकर्ता, तुम्ही तेवढी तुमची ताकद पणाला लावली, तुमची स्टेटस काय, ते भुतारे साहेब स्टेटस काय, याच्यावरून आमच्या ताकदचा अंदाज आम्हाला आलाय का ओबीसी कशात कमी नाही. पण तुम्हाला सांगतो vikhe साहेब, आम्ही सामान्य कार्यकर्ते ओबीसीचे, पण तुम्हाला या लोक.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.